नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आत्ताची एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या नांदगावमधून पाहत आहोत. नाशिकच्या नांदगावमध्ये ST बस व अल्टो गाडीची समोरासमोर धडक होऊन 2 महिलांसह एक पुरुष मृत्युमुखी झाला आहे. मनमाड बस डेपोची चाळीसगाव नांदगावकडे जाणारी बस व याच वेळी अल्टो गाडी ही नांदगाव चाळीसगाव रोडवर समोरासमोर ओव्हरटेक करण्याच्या नादामध्ये बस चालकाने या गाडीला जोरदार धडक दिली. या कारमधील 2 महिलेसह एक पुरुषाचा जागीच मृत्यू झाला असून कारमधील 3 वर्षीय बाळ गंभीररित्या जखमी आहे. त्याला अधिक उपचारासाठी नाशिक येथे हलवण्यात आले आहे. या अपघाताचे वृत्त समजताच आमदार सुहास कांदे यांनी घटनास्थळी धाव घेतली व मदतकार्य सुरू केले. गौरव बोरसे यांची रुग्णवाहिका घेऊन देखील ते हजर झाले. नांदगाव येथील रुग्णालयात सर्व मृतदेह दाखल करण्यात आले आहे. यामध्ये मयतमध्ये शुभम संतोष नलावडे वय 24, वंदना संतोष नलावडे वय 40 व निकिता मनोज शिंदे वय 22 असे मयतांचे नाव असून नांदगाव पोलीस आता पुढील तपास करत आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी अनिल धामणे, नांदगाव.
ठीक आहे, चला सर इकडे.
कुठले पाहुणे?
नाशिकचे, जळगाव चालले होते. फोन झाला त्यांच्या घरच्या जळगावला, पण कोणतं जळगाव? मोठं जळगाव.
मोर्या इव्हेंट्स घेऊन आले आहे आपल्या मंगलमय सोहळ्याच्या अविस्मरणीय अनुभूतीसाठी आसरा लॉन्स व मंगल कार्यालय. लग्नसराईच्या धामधुमीमध्ये धावपळ टाळण्यासाठी आजच लॉन्स व मंगल कार्यालय बुक करा. प्रशस्त पार्किंगसह सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेले, एकाच वेळी 2 लग्नांची क्षमता असलेले येवल्यातील एकमेव ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, तहसील कार्यालय शेजारी, कोपरगाव रोड, येवला. संपर्क निखिल गुजराती 7875555319 व दीपिका गुजराती 7875553199.